पालघर जिल्ह्यातील जव्हार, मोखाडा, विक्रमगड या भागातील माता मृत्यूच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात अतितातडीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत आरोग्य विभागाच्या कार्यप्रणालीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. या दरम्यान जव्हार, मोखाडा, विक्रमगड या भागातील माता मृत्यूंची कारणे शोधून काढण्यासाठी तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. यावेळी जिल्हाधिकारी गोविंद बोडके, मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, आरोग्य सभापती संदेश ढोणे, जिल्हा शल्य चिकित्सक रामदास मराड, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष चौधरी आदी अधिकारी उपस्थित होते. मात्र मला या ठिकाणी हे सुद्धा सांगावंसं वाटतं की फक्त चर्चा नको, प्रशासनाने किंवा एखाद्या आमदार, नेत्याने, खासदाराने जर मनावर घेतलं तर सर्व काही शक्य आहे. मात्र अजूनही गावात रस्ते, पाणी, आरोग्य या अगदी साध्या सुविधांसाठी झगडावे लागते. तर प्रशासकीय अनास्थेची ही चौकट फडणवीस सरकार मोडणार का? हा प्रत्येक गावातील गावकऱ्यांच्या मनामनातील हा प्रश्न येथील ग्रामीण भागात फिरताना कानी पडतो. तर फक्त गटारं आणि रस्ते बनवणं, घरकुल मिळवून देणं, सिमेंटीकरण करणं म्हणजेच गावाचा विकास नाही, तर त्या पलीकडे जाऊन शाश्वत विकासाच्या ज्या काही संकल्पना आहेत त्यावर काम करणं म्हणजे खऱ्या अर्थाने गावाचा विकास.